श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला, माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत करते. तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या याच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आर्थिक अडचणी, मूलबाळ न होणे, लग्न न जमणे अशा बऱ्याचशा अडचणी पितृदोषामुळे होत असतात. आपल्याला जर पितृदोष लागला असेल तर आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला अनेक संकटांना सामोरे जावे लागते. म्हणून पितृदोष घालवण्यासाठी अक्षय तृतीयेला 11:45 ते 12च्या दरम्यान पूजा मांडणी करायची असते. तर बघा, आजच्या या व्हिडिओमध्ये अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्याला पितरांची पूजा कशी करायची आहे किंवा पूजा मांडणी कशी करायची आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण पितरांची पूजा करत असतो, यासोबतच आपल्याला कोणती सेवा करायची आहे आणि पितृदोष घालवण्याकरता तुम्हाला काय उपाय करायचे आहे, तसेच कावळ्याला तुम्हाला कोणती गोष्ट खाऊ घालायची आहे याबद्दलची सर्व माहिती मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. बघा, वेळोवेळी आपण ही पितरांची पूजा केलीच पाहिजे. पितृदोष आपल्या डोक्यावर जर असेल ना तर आपल्यासोबत काहीही चांगलं होत नाही. नेहमी आपल्या संसारामध्ये, आपल्या कुटुंबामध्ये, आपल्या घरामध्ये काही ना काही अडचणी येत असतात. आणि आपल्या सगळ्यांना माहीत आहे की अक्षय तृतीया हा 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त मानला जातो आणि याच दिवशी आपण पितरांचा सण म्हणून देखील साजरा करत असतो. तसेच ही अक्षय तृतीयेची जी पूजा मांडणी आहे यामध्ये वापरलेल्या या ज्या काही वस्तू आहेत त्या सगळ्या गोष्टी आपल्याला दान करायच्या आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे दुपारी 12च्या आसपास आपले पित्र जे आहेत ते भूतलावरती येतात आणि त्यामुळे याच टायमिंगमध्ये पितरांना जेवायला घातले जाते. म्हणून अक्षय तृतीयेच्या दिवशी ही पूजा मांडणी तुम्हाला 11:30च्या पुढे व 12च्या आतमध्ये करायची आहे. बघा, आता ही जी पूजा मांडणी आहे ती देवाजवळच करायची असं काही नाही, तुम्ही कोणत्याही ठिकाणी ही पूजा मांडणी करू शकता. तसेच आजच्या दिवशी देवाजवळ आपल्याला भगवान विष्णूंची पूजा मांडणी करायची आहे. आणि पितरांसाठी तुम्हाला ही जी अक्षय तृतीयेच्या दिवशी पूजा मांडणी करायची आहे त्याबद्दल मी तुम्हाला आता सांगते. सगळ्यात पहिलं मी तुम्हाला सांगते, आपल्या डोक्यावरती जर पितृदोष असेल तर आपल्याला खूप अडचणी येतात. मुलबाळ न होणं, डोक्यावर कर्जाचा डोंगर होणं, सततचं आजारपण, नोकरीमध्ये सुख नसणं, अशा बऱ्याचशा अडचणी आपल्या आयुष्यामध्ये येऊ लागतात. आणि याचमुळे पितृदोष जर असेल तर या सर्व गोष्टींना आपल्याला सामोरे जावं लागतं. म्हणून पितृदोष घालवणं खूप महत्त्वाचं आहे. पितृदोष दूर करण्यासाठी अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्हाला पितरांची सेवा तुम्हाला करायचीच आहे. आता बघा, पितृ म्हणजे नेमकं कोण, तर बघा, आपल्या घरातील लोक ज्यांचा मृत्यू झालेला आहे, यामध्ये मग आपले सासू सासरे असतील किंवा आपल्या सासू सासऱ्यांचे सासू सासरे असतील, आपल्या वरच्या पिढीचे जे लोक आहेत ते आपल्यामध्ये नाहीत, तर त्यांच्या स्मरणार्थ आपल्याला ही पूजा करायची आहे. आणि बघा, आपले पित्र जर आपल्यावर नाराज असतील तर आपलं कोणतंही काम व्यवस्थित होत नाही. तर आपले पित्र आपल्यावर जर खुश असतील, त्यांचे आशीर्वाद आपल्यावरती असतील, तर आपल्या आयुष्यामध्ये सतत आपल्याला प्रत्येक गोष्टीमध्ये यशच मिळतं. आणि आपण आज जे काही आहोत ते आपल्या पितरांमुळेच आहोत. त्यामुळे सुखामध्ये दुःखामध्ये आपल्याला त्यांची आठवण काढायचीच असते. आणि जर बघा पितरांसाठी तुम्ही काही गोष्टी करत नसाल तर तुम्हाला अडचणींना 100% सामोरे जावं लागेल आणि म्हणूनच पितृदोष दूर करणे हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे. तुम्ही बघा कितीही देवदेव करा, पण तुमच्या डोक्यावरचं जर पितृदोष असेल तर तुमच्या त्या देवदेव करण्याला काहीही उपयोग नाही. आणि म्हणूनच पितृदोष दूर करणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. सगळ्यात पहिल्यांदा अक्षय तृतीयेच्या दिवशी पितृदोष दूर करण्यासाठी पूजा मांडणी कशी करायची आहे हे मी तुम्हाला सांगते. अगदी सोपी आणि साधी ही पूजा मांडणी आहे. आणि या पूजा मांडणीमध्ये आपण ज्या काही गोष्टी घेतलेल्या आहेत, म्हणजे काही ते घागर वगैरे, तर ह्या सर्व गोष्टी आपल्याला दान करायच्या आहेत. आता पूजा मांडणी कशी आहे हे मी तुम्हाला सांगते. आता या पूजामध्ये आपण ही जी घागर घेतली आहे, एक घागर असते ती मोठी असते आणि एक घागर आहे ती छोटी असते. आपल्या थंबनेलमध्ये दाखवल्याप्रमाणे खालच्या घागरीला केळा असे म्हणतात आणि वरची जी घागर आहे तिला करा असे म्हणतात. ही केळी म्हणजे आपल्या कुटुंबातील ज्या स्त्रिया मृत पावलेल्या असतात. आता बघा, महिला लग्न करून सासरी येतात आणि आपल्या सासरची जी वरची पिढी असते ती जी पिढी आहे ती पितृ म्हणून मानली जाते. आणि घरातील जी स्त्री असते पहिल्या ज्या कुळातील, तिच्या स्मरणार्थ ही केळी असते आणि वरचा जो करा आहे तो पुरुषांच्या स्मरणार्थ असतो. तर केळी आणि करा या दोन्ही घागर तुम्हाला घ्यायच्या आहेत. या कराला आणि केळीला चंदनाने आपल्याला वरून खालच्या दिशेने नाम ओढून घ्यायचं आहे. बघा, प्रत्येक पूजेमध्ये आपण खालून वरच्या दिशेने नाम ओढतो, परंतु या पितृ ची जी पूजा आपण मांडतो त्याला वरून खाली असा आपल्याला चंदनाने नाम ओढून घ्यायचा आहे. आणि लाल पिवळा जो धागा असतो आपण त्याला कलावा म्हणतो किंवा रक्षासूत्र म्हणतो. तर या करा आणि केळीला हे रक्षासूत्र आपल्याला विषम संख्येमध्ये गुंडाळून घ्यायचं आहे.
या दोघांमध्ये तुम्हाला व्यवस्थित पाणी भरून घ्यायचं आहे आणि या केळी आणि करा या ज्या माठ आहेत ते तुम्हाला अक्षय तृतीयेच्या दिवशीच खरेदी करायच्या आहेत. घरी आणल्यानंतर त्या स्वच्छ धुवून घ्यायच्या आणि त्या पाण्याने व्यवस्थित भरून घ्यायच्या आहेत. एका ताटामध्ये किंवा पत्रावळीमध्ये तुम्हाला पाव किलो किंवा अर्धा किलो असे गहू घ्यायचे आहेत, कारण बघा हे आपल्याला जी काही वस्तू आहेत किंवा गहू आहे ते सगळं दान करायचं असतं. तर पाव किलो किंवा अर्धा किलो तुम्ही गहू घ्या आणि या गव्हावर तुम्हाला केळी आणि करा ठेवायचा आहे याच्यावर. आणि या गव्हावरती आपल्याला ही केळी आणि जो करा आहे तो ठेवायचा आहे. सांगितल्याप्रमाणे वरून खाली चंदनाचे 5 नाम ओढून घ्यायचे आहे, ते करा पाण्याने भरून घ्यायचा आणि त्याच्यावरती तुम्हाला हे जे फळ दिसतंय आपल्या थंबनेलमध्ये ते ठेवून द्यायचं आहे. अक्षय तृतीयेच्या दिवशी कुठेही तुम्हाला हे अगदी सहजपणे मिळून जाईल. आणि सर्वप्रथम बघा, कोणतीही पूजा करताना आपल्याला दीप प्रज्वलित करायचा असतो आणि तुम्ही ही पूजा मांडणी करताना शक्यतो पाटावरती सफेद रंगाचं वस्त्र घ्यायचं आहे, कारण सफेद रंग हा पितरांच्या पूजेसाठी महत्त्वाचा मानला जातो. दिवा अगरबत्ती लावून घ्यायची आहे आणि अशा प्रकारे ही पूजा मांडणी करायची. ही पूजा मांडणी करून झाल्यानंतर अक्षय तृतीयेच्या दिवशी तुम्हाला आंब्याचा देखील नैवेद्य दाखवायचा आहे. आता बघा, अक्षय तृतीयेच्या दिवशी प्रत्येक जणांच्या घरी पुरणपोळी, आंबरस म्हणजेच आंब्याचा रस किंवा मग कुरडई, भजी वगैरे असा प्रकारचा नैवेद्य बनवला जातो. तर हा नैवेद्य एक भरीव पानाचा चौकोन करायचा आहे आणि त्यावरती ठेवायचा आहे. सोबत एक अख्खा आंबा तुम्हाला ठेवायचा आहे आणि हा नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे. सोबतच या पूजेमध्ये आणि दिव्याला आपल्याला एक एक फूल अर्पण करायचं आहे किंवा या पूजेला तुम्ही डायरेक्ट फुलांची माळ घातली तरी देखील चालेल. आणि या कराच्या मागे तुम्ही आंब्याची डहाळी एक ठेवायची आहे. अशा प्रकारे साध्या सुध्या पद्धतीने ही पूजा मांडणी करायची आहे. आणि ही पूजा व्यवस्थित सर्व मांडून झाल्यानंतर तुम्हाला मनोभावे प्रार्थना करून पितरांची पूजा करायची आहे. पितरांच्या स्मरणार्थ आपल्याला ही पूजा करायची आहे. पितरांचं स्मरण जर आपण केलं, त्यांची आठवण काढली तर ते आपल्यावरती प्रसन्न होतात. आता ही जी पूजा मांडणी आहे ती तुम्हाला 12 वाजायच्या आतमध्येच मांडायची आहे. त्यानंतर तुम्हाला एक होमकुंड घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये समिधा ठेवायच्या आहेत आणि तुम्हाला ती आहुती द्यायची आहे पितरांसाठी. बघा, आपण पितरांसाठी काही विशिष्ट तिथीला देखील आहुती देत असतो. त्यानंतर बघा, 12 वाजता आपल्याला नैवेद्य अर्पण करायचं आहे. नैवेद्याचं एक ताट तुम्हाला या पूजेसमोर ठेवायचं आहे. तुम्ही जर फ्लॅट सिस्टीममध्ये राहत असाल तर तुमच्या खिडकीमध्ये किंवा टेरेसवरती एक नैवेद्य तुम्हाला ठेवून द्यायचा आहे, जेणेकरून तिथे येऊन कोणताही पक्षी तो नैवेद्य खाईल. तसेच होमकुंडामध्ये ह्या समिधा घेऊन पूजेच्या समोर तुम्हाला तो होमकुंड ठेवायचा आहे.
त्यामध्ये तुम्हाला भरपूर तूप टाकायचं आहे आणि त्यामध्ये तुम्ही जो नैवेद्य बनवलेला आहे तो नैवेद्य चुरून टाकायचा आहे आणि यामध्ये टाकून ते तुम्हाला प्रज्वलित करायचं आहे. याला घास काढणं असं आपण म्हणतो. पितरांच्या नावाने आपण घास काढत असतो. असा हा घास तुम्हाला काढायचा आहे आणि या पूजेसमोर तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. बघा, तर अशी ही अगदी सोपी पूजा मांडणी आहे. मी तुम्हाला सांगितलं त्याप्रमाणे गच्चीवर कावळ्यांसाठी घास काढायचा आहे, कावळ्यांना नैवेद्य द्यायचा आहे आणि त्याचबरोबर या पूजेच्या ठिकाणी देखील तुम्हाला एक नैवेद्य ठेवायचा आहे. आणि ही पूजा झाल्यानंतर आपल्याला पितृअष्टक म्हणायचं आहे. तसेच बघा, या अक्षय तृतीयेच्या दिवशी जास्तीत जास्त प्रमाणे तुम्हाला हे पितृअष्टक ऐकायचं आहे, तर तुम्ही ते गुगलवरती सर्च मारून यूट्यूबला देखील लावून देऊ शकता. पण एकदा तरी ह्या पूजेसमोर बसून तुम्हाला पितृअष्टक म्हणायचं आहे आणि शक्यतो दक्षिण दिशेला तोंड करून पितृअष्टक तुम्ही म्हणू शकता. कारण पितृअष्टक हे आपण दक्षिण दिशेला का म्हणायचे, कारण दक्षिण दिशा ही पितरांची दिशा मानली जाते. तर बघा, अशी ही अगदी साधी आणि सोपी पूजा मांडणी आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे या पूजेमध्ये वापरलेल्या सामानाचं आपल्याला काय करायचं, तर त्या दान करू द्यायच्या आहेत. आणि या पूजेमध्ये वापरलेलं जे पाणी आहे त्याचं देखील तुम्हाला दान करायचं आहे. पाणीदान हे अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं. तर या सगळ्या वस्तू तुम्हाला दान करायच्या आहेत. म्हणून बघा, अशी ही अगदी साधी सोपी पूजा मांडणी आहे आणि सांगितल्याप्रमाणे तुम्हाला घास देखील काढायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला आपल्या पितरांचे स्मरण करायचे आहे, त्यांचे आभार मानायचे आहे की त्यांच्यामुळे आज आपल्याला हे सोन्याचे आणि चांगले दिवस बघायला मिळतात. आणि या दिवशी दानाला अतिशय महत्त्व आहे. तुम्हाला जमेल ते तुम्ही दान करू शकता. अन्नदान, वस्त्रदान, अजून काही जे तुमच्या परीने तुम्ही दान करू शकता. त्यानंतर निवारा हा देखील तुम्हाला दान करायचा आहे. तर तुम्ही म्हणाल निवारा कसा दान करायचा, तर बघा आता उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे बऱ्याच ठिकाणी उन्हाचा अत्यंत मोठ्या प्रमाणावरती चटका बसतो, तर तुम्ही छत्री दान करू शकता. तुम्हाला जे यथाशक्ती जमेल ते तुम्ही दान करू शकता. या दिवशी दानाला अतिशय महत्त्व आहे, त्यामुळे या दिवशी आवर्जून दान करा. चला तर मग ही जी माहिती होती मला तुमच्यासोबत शेअर करायची होती, तुमच्यापर्यंत पोचवायची होती, ती पोचवली. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असे छान छान नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला देखील क्लिक करा. चला तर मग सर्वांना श्री स्वामी समर्थ.